बाप्पाची हळूहळू सेवा करता करता कधी अनंत चतुर्थीचा दिवस उजडला हे कळलं देखील नाही. आणि आता आज आपल्या बाप्पाचं विसर्जन होणार. तर अनंत चतुर्थीच्या दिवशी गणपतीला आनंद बांधायचा असतो. तर हे आनंद पूजा करायची आणि गणपतीच्या उजव्या हातामध्ये बांधायचा. आणि त्याचप्रमाणे घरातली जी इतर पुरुष मंडळी असतात, मुलं असतात, त्यांना देखील हा आनंद बांधला जातो. आणि ज्या घरातल्या मुली असतात त्यांना आनंदी बांधली जाते. तर सगळ्याची पूजा करून हे प्रत्येकाच्या उजव्या हातामध्ये बांधलं जातं. मग बाप्पाची घरातली शेवटची आरती केली जाते आणि त्याच्यानंतर घरातल्या ज्या महिला असतात त्या गणपतीची पूजा करतात आणि त्यानंतर गणपती आपला विसर्जनासाठी बाहेर काढला जातो. तर आम्ही आमच्या गावातली जी नदी आहे कृष्णा नदी, तिथे जाऊन आम्ही हा गणपतीचं विसर्जन करणार. तर घरातले इतरही काही गणपती सोबत होते आणि आम्ही एकत्र त्या गणपतीचे विसर्जन केले.
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जळ मुकुट शोभत भरा, रुमझुमते नपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, सहस्रनाचा वाटपाई सजना, संकष्टी पावावे निर्वावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषे कंठे काळ त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जन्मे वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ आळू भावारती ओ आळू तुझ गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, तुझीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उन्मावेला. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दैवी दैत्य सागर मंथन पे केले, त्या माझी अवचित हर उठविले, ते तू असुरपणे प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. रंग परिवंदन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन.
डोळ्यांनी आपण आता बाप्पाला निरोप दिलेला आहे आणि खूप छान वाटतं दहा दिवस जेव्हा गणपती घरात असतात आणि गणपतीचे जे आपण लाड करतो, त्याला जे वेगवेगळ्या प्रकारचे मोदक खाऊ घालतो, प्रसाद क-, करतो आणि बाप्पाचं विसर्जन झाल्यानंतर नदीतले पाच दगड उचलून आणायचे असतात आणि ते पाच दगड आपण जिथे गणपतीची मूर्तीची स्थापना केली होती तिथे जागेवरती ठेवले जातात. साधारण चार ते पाच दिवस ते ठेवले जातात आणि त्या दगडांची पूजा देखील केली जाते. त्याचप्रमाणे गावातील इतरही मंडळी त्यांचा घरगुती गणपती विसर्जनासाठी घेऊन आले होते आणि सगळ्यांची विध-, विधिवत पूजा करून त्यांनाही निरोप देण्यात आला. त्याचप्रमाणे गावातील जी मंडळी, अ, मंडळ होती त्यांचीही गणपतींची विधिवत पूजा करून त्या, त्याही बाप्पांना निरोप देण्यात आला. अशा प्रकारे याही वर्षी आपला गणेशोत्सव साधेपणाने आणि आनंदात पार पडला आणि गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या अशा गजरामध्ये आपल्या बाप्पाला निरोप देण्यात आला. तर आपण आशा करूया की पुढच्याही वर्षी बाप्पा लवकर घरी येतील. आणि ही गणपती गौरी स्पेशल सिरीज नक्कीच तुम्हाला आवडली असेल आणि व्हिडिओज आवडले असतील तर लाईक करा, comment करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि चॅनलला subscribe केलं नसेल तर प्लीज लवकर subscribe करा आणि शेजारचं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.